मुश्रीफ साहेबांच्यामुळे आम्हाला भांडी मिळत आहेत आज, त्यांचे खूप खूप आभार.
आम्हाला भांडी मिळालेले आहे. आम्ही मुश्रीफ साहेबांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेबांमुळे आम्हाला भांडी वाटप होत आहे, त्यांचा आभार मानतो आम्ही साहेबांचा.
लोकसभा निवडणुकीनंतर पुन्हा एकदा गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेस येथे बांधकाम कामगारांना मोफत भांडी संचाचे लवकरच वाटप होणार आहे आणि त्यासाठी नोंदणी कॅम्प आज आयोजित करण्यात आले आहे. यासाठी सकाळपासूनच नागरिकांची भली मोठी लाईन लागली होती. याच पार्श्वभूमीवर काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या व राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांसोबत संवाद साधत अधिक माहिती जाणून घेतली ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेनंतर आज पुन्हा एकदा भांडी संचाच्या मोफत वाटपाचे येथे नोंदणी सुरू आहे गडहिंग्लज शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात. ह्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते आहेत. अमर मांगले आपल्यासोबत आहेत. आज उत्तम असा प्रतिसाद भेटतो नोंदणीसाठी, काय सांगाल याच्याबद्दल?
आदरणीय आमचे नेते हसन मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून हसन मुश्रीफ फाउंडेशन व गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यामार्फत आज संसार उपयोगी भांडी संच वाटपाचा कॅम्प आम्ही गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत घेतलेला आहे. आज गडहिंग्लज शहरातील जवळपास 1500 लोकांचे थंब पूर्ण होऊन आज भांडी संचचा कॅम्पचं नियोजन केलेलं आहे. तरी लवकरच या कॅम्पचं थंब झाल्यानंतर आम्ही आदरणीय आमचे नेते हसन मुश्रीफ साहेब यांच्यामार्फत भांडी संच वाटपाचा साहेबांच्या हस्ते शुभारंभ करणार आहोत.
वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा या जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचे नेते, आमचं दैवत आदरणीय हसन मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून ज्या वेळेला मुश्रीफ साहेब या राज्याचे बांधकाम कामगार मंत्री होते त्यावेळी अतिशय चांगली योजना गोरगरिबांचे अश्रू पुसण्याचं काम आदरणीय मुश्रीफ साहेबांनी केलं. त्याच पद्धतीने विकास पुरुष म्हणून ज्याची साहेबांची ओळख आहे, तसे गोरगरिबांचा श्रावणबाळ जशी साहेबांना महाराष्ट्रामध्ये पदवी मिळते, ते खरोखर आज हे रूप जर बघितलं, हे हजारो लोकांचं जे रूप बघितलं, आज लोक इथं हजारो लोक संसार उपयोगी भांडी साहित्य ज्या लोकांना मिळणार आहे ती लोकं आज मोठ्या उत्साहाने त्यांच्या चेहऱ्यावर जर आनंद बघितला तर खऱ्या अर्थाने मुश्रीफ साहेबाला या लोकांचा आशीर्वाद 100% येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये साहेबांना 100% मिळणार आहे. त्यामुळं माझी सर्व लोकांना एक विनंती आहे की असाच आशीर्वाद, असंच प्रेम आणि असंच सहकार्य आमच्या नेत्याच्या पाठीमागे द्यावं, हीच मी नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.